जर तिचा हात लागला तर कमल उमलायचं, आणि पान जर खाल्लं तर तिच्या गळ्यातून दिसायचं. आपल्या बायकासारखी नाही डांबरी मेनका, आपली काळी पांढरी, आपली लय भारी पा ती कवाडागत चालली घेता आपली नाही, आपली नाही एक डोळा एकना किधर बी देखना बरं का. आपली आपली फॅरन लवली लावत लावता फॅरन लवली लावत जाऊ नका. फॅरन लवली म्हणजे अमेरिकन बाईचा शेंबुडे बरं का. माझीच बायको लावते आणि आता यांना काय सांग, लई सांगतो मी तिला पण ती ऐकत नाही. लई किती लावू द्या काळीची गोरी होत नाही मला. त्याचेच गोरं होत असतं माणूस, असं जे देवाने दिलं ते कुठं बदलत असतं का? ललाटी जे लिहिले ते न मोडे काही केले. माऊली म्हटले काळे गोरे पण धुतले, किती धुतलं म्हणजे माणूस गोरा होईल महाराज. काही लोक काही लावतात तोंडाला महाराज, एवढ्या क्रीमान एवढे ते केसाच्या जाहिरातीत बाबा बाबा काही लावतात, काही बी महाराज. नका नका, ए इतका चांगला सौंदर्यवान देह दिला आपल्याला, नासाडा करू नका त्याचा. हो नका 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 नका. आणि एक वाक्य सांगू, कितीही नटलात कितीही भारी मेकअप केला तर सगळे म्हातारे होणार हो. नाहीच म्हातारे झाले तर मरणार आहेत. याच्या पलीकडे काय काय लोक असे फोटो काढतात गिरिजनात, काढ रे फोटो, मस्त असं चौकात उभे राहणार बजरंगबली शेजारी, काढ रे मस्त फोटो काढ माझा. आता नवीन नवीन मोबाईल आले, ॲपल आलाय, सॅमसंग आलाय, अल्ट्रा आलाय, मोबाईलमध्ये भारी भारी फोटो निघतात ते कॅमेरावाले, मस्त फोटो काढ रे. बरं ते फोटो नुसते काढणार नाहीत त्यांना, त्या फोटोचे मोठाले असे कटआउट बनवणार अर्जुन महाराज, आणि मग या घरामध्ये या हॉलमध्ये एक असं आपण चहा प्यायला बसलो का, काय पैलवान आहे, काय मालक आहे, आणि त्याचा फोटो येतो आपल्या शेजारी बसलेला असतो, खोबऱ्याची वाटी, नाकातून शेंबूड, कपाळावर आढ्या, आपण पाहतो सारखंच दिसतंय. चहा संपला की म्हातारं खालून म्हणतं बाबा मीच आहे मीच आहे, मालक होतो मालक, एक नंबर. संभाजीनगरमध्ये कुणाला ऐकत नव्हतं, मग आपल्याला म्हणावं लागतं काय होतास तू, काय झालास तू. म्हातारे होणार आहेत आपण पोरांनो, नाही म्हातारे झाले तर आपण मरणार आहोत. नका असा मेकअप बिकअप काही करून, इतकं सुंदर देवानं आपल्याला शरीर दिलं, मस्त लावायचे तर मुलतानी माती लावा, लावायची असेल तर तुम्हाला गावरान जे मिळतंय शिके काही लावा. लोक तुमचे तेल लावून केस आहे ते जायला लागले बरं का. केस का गेले आपले, लोक प्रॉडक्टनी केस घालून टाकले. जाहिरात जेवढी असते तेवढी चुकीची, तुमचं कामच करून टाकतात ते जाहिरात. शेतातला आणा, गावरान आणा, तुम्हाला जसं पाहिजे तसं मिळेल बघा. विनंती असेल ऐका ऐका, मेकअप करत नव्हती कान्होपात्रा, इतकी सुंदर होती म्हणे दिसायला, इतकी छान होती, पण तिला अभिमान झाला होता माझी एवढी सुंदर कुणी नाही. आणि ती कीर्तनात बसली होती, दिंडीमध्ये कीर्तन चालू होतं, कीर्तनकार सांगत होता, रूप सावळे सुकुमार कानी कुंडल मकराकार मकराकार रूप सावळे. म्हटले देव सावळा आहे, दुसरं प्रमाण आलं होतं. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया ओ, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी.
पंढरपुरी चालिया लावण्याचा पुतळा, विठो देखिला डोळा,
वा गायक वा.
विठो देखिला डोळा बाई. पंढरपुरी लावण्याचा पुतळा, विठू देखिला डोळा, विठू देखिला डोळा बाई.
वा. आमच्या मराठवाड्याचं एक चांगलं काय माहिती आहे का, तेलाच्या कंपन्या ते शेंद्रा एम I D सीमुळे द्या सोडून, पण पूर्वी आपल्याकडे तेलाच्या कंपन्या नाही, कायाच्या कंपन्या नाही, कुठले जमिनीला मोठा भाव नाही, कुंकुन पाऊस जास्त पडला तरी काही येत नाही, कमी पडलं तरी काही येत नाही. पण आमच्या मराठवाड्यात संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेड, पार खाली इकडं नगरपर्यंत आणि तिकडं पलीकडं नांदेडपर्यंत आपल्या मराठवाड्याचं एक भाग्य असं आहे, आपल्याकडं गायक वादक खूप जन्माला येतात बरं का. हो, साधू जन्माला येतात, साध्वी जन्माला येतात, संन्याशी जन्माला येतात, गायक वादक. त्याचं कारण का, मराठवाड्यातलं लेकरू, आमचे बाबा म्हणायचे, मराठवाड्यातलं लेकरू जन्माला येताना स्वरात रडत येतो, स्वरात रडताना स्वर, कारण का ती आई बिचारी दळायची ना, ती ती आई आता नाही राहिलं दळण, पण पूर्वी दळायची तर दळताना गोड अशा ओव्या म्हणायची आणि बाळ गर्भामध्ये असायचं, गर्भामध्ये बाळ असायचं आणि आई दळता दळता ओव्या म्हणायची, त्या ओव्याचा स्वर त्याच्या कानावर पडायचा आणि पोरगा असं स्वरात जन्माला यायचं. आमच्याकडे हे एवढेच गातेत असं नाही, ह्याच्यातले सगळे गाते, सगळे कुणी प्रमाण म्हणू शकतं का, हे जन्मालाच ते आता आपल्याकडे गंगापूर गिरिजनाथ आपल्याकडे येणार ते. एकदा तुम्ही नगर सोडलं की बेसूर माल तिकडे महाराज, तिकडे स्वर नाही, तिकडे पैसे नाही येत. कंपन्यात काय तुम्हाला दत्त जयंतीची एकावन्न घ्या म्हणतात, काही तिकडे अडचण नाही, काही घ्या, पण तिकडे माल नाही भेटत. असे गायक नाही, वादक नाही, गिरिजनाथ बुवा नाही, अर्जुन महाराज नाही, साध्वी नाही, का ते जन्मालाच येत नाही तिकडे. ते आपल्याकडे जन्माला येतात. आपल्याकडे असं उभं पीक गायक वादक कीर्तनकार आणि सगळे लोक गायक वादकाच्या चाली ऐकतात मस्त.
आली यांनी गोड चाल लावली म्हणून महाराजांनी गोड आवाज या महाराज वा वा छान अशी प्रमाण म्हणत म्हणत कीर्तनकार सांगत होता, देव निळा आहे, देव पांढरा आहे, देव गोरा आहे, देव सुंदर आहे. आणि त्या पोरीनं ऐकलं साडे सोळा वर्षाच्या, ती म्हटली बाई माझ्यापेक्षा सुंदर असेल का? देवाला पाहायला गेली तर देव तिला काळा दिसला, म्हणून तिनं काय केलं, काळा दिसला म्हणून ती कीर्तनाला आली. ज्ञानोबाराय कीर्तनात चाल म्हणत होते, नामदेवरायाचं कीर्तन चालू होतं वाळवंटात. ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं आणि माऊलीला म्हटले, माऊली मला तर देव काळा दिसला, पांढरा कशी दिसल, गोरा कधी दिसल? म्हटले असा नसतो दिसत, पायात घुंगरं बांधावे लागतील, गळ्यात विणा घ्यावा लागेल, हातामध्ये चिपळ्या घ्याव्या लागतील, भजन करावं लागेल, मग देव तुला दर्शन देईल गोरेपणाचं. एवढ्या शब्दावरती विश्वास ठेवला आणि साडे सोळा वर्षाची मुलगी पांडुरंगाच्या मंदिरात नाचून भजन करायला लागली. फार सुंदर नाचायची, फार गोड म्हणायची. कीर्तनात नाचायला विरोध नाही, पण कसंही नाही, इथून पार तिकडं उडीन तिकून इथं असं नाही. काही काही असे नाचत येत इथून उडी डायरेक्ट तिथं, काय एक इनेकरी माझ्या कीर्तनात इतका नाचला, इथून उडी किती, अरे हो म्हणलं पकवाच्या पाडीशीन खाली. नाचावं कसं, आनंदे निर्भर डुलत असो. आमचे गुरुवरी आहेत कृष्णाजी महाराज नवले, माझे गुरुवरी, आमच्या अण्णा. तुम्ही कीर्तन त्यांचं ऐका, इतकं सुंदर नाचतात ना महाराज, कळत सुद्धा नाही माणसाला नाचतात. नाही तर काय काय भले नाचत आहेत, तसं नाही नाचलं पाहिजे. नाचा पण ऐसी लागी लगन. मीराबाई नाचत होती बरं. हे बहिणींनो, इतकं सुंदर. ऐसी लागी हो गई मगन, ओ तो गली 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 हरी गुण गाने लगी. ऐसी लागी लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन. आमच्या अक्का बसलेल्या संन्याशी आहेत, त्यांनी आपल्याकडून भजन करून घेतलं. एक्केचाळीसवा सप्ताह आपल्या गावामध्ये करून घेतला. दाता तोची एक जाना नारायणा स्मरवी, तो दुसऱ्याकडून भजन करून घेतो तो खरा दाता असतो. मीराबाई एकट्या नव्हत्या नाचत, गावातल्या सगळ्यांना घेऊन. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ओ तो गली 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 हरी गुण गाने लगी. महलों में पली बनके जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी. ऐसी लागी लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन.
वा गिरजीनाथ बुवा, वा रे वा. कोई टोके नहीं, कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी, बैठी संतों के संग रंग मोहन के रंग, मीरा प्रेमी प्रीतम को मनाने लगी, वो तो गली गली हरि गुण गाने लगी. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली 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 हरि गुण गाने लगी. लागी लागी रे लगन, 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 लागी लागी रे लगन. मस्त अगदी बरं का, संपूर्ण असं मस्त नाचायची बरं का. म्हणून एक वाक्य सांगतो जाता जाता, पोरांनो, तरुणांनो, मातांनो, राधा राणी मीराबाईला काही पण म्हणू नका. त्या भजनामध्ये दंग झालेले आहे, प्रेम आहे त्यांचं देवावर. काही म्हणते चांगले चांगले भजनी म्हणते, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून येऊ. अरे रे रे, नका नका, घशाचा कॅन्सर होईल बरं, काही पण म्हणू नका. काही काही एक जणांना मला कीर्तनात प्रमाण दिलं, राधा रंगानं दिसते छान, तिच्या वेणीला गोंडे दोन. म्हणलं बिनलाच्या बायकोला लाव ना घरी गोंडे बरे, राधा अशी गोंडे लावणार आहे का? असं काही पण म्हणायचं नाही बरं. ऐका ऐका, काही पण म्हणू नका. फार प्रेम आहे महाराज त्या राधेचं. पोरांनो, परवाच्या दिवशी विराट कोहलीने एकशे पस्तीस रन केले. एक नंबरचा बॅट्समन आहे आपल्या देशातला विराट कोहली, सगळ्यांना आवडतो, भारी बॅटिंग करतो, तरुण त्याची मॅच पाहतात. काय बॉडी आहे, पाच हजार रुपये लिटरचं पाणी पितो. ऐका पोरांनो, मोदी साहेबांना त्याची मुलाखत घ्यावी, फिटनेसची फिटनेस, एका मिनिटात दोन रन काढतो, चांगल्या चांगल्याला पळता येत नाही, इतका भारी खेळाडू तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. त्याच्या बायकोचं नाव अनुष्का शर्मा आहे. दोघांचे पैसे एकत्रित केले ना पोरांनो, तर आपला देश कर्जातून मोकळा होईल एवढे पैसे आहेत. इंग्लंडमध्ये, लंडनमध्ये बंगले आहेत. तो विराट कोहली सहा महिन्यापूर्वी आपल्या बायकोला आणि पोराला घेऊन विमानानं वृंदावनला गेला. वृंदावनच्या राधाराणीचं दर्शन घेतलं आणि त्या पिवळ्या कपड्यावाल्या प्रेमानंद बाबाच्या संगतीत बसला आणि साधूला विचारत होता, आम्ही कसं जगलं पाहिजे. काय नवल आहे, विश्वातला एक नंबरचा श्रीमंत खेळाडू साधूला रस्ता विचारतो. आपल्याकडे खूप साधू आहेत, खूप संत आहेत, ज्ञानोबाराय आहेत, तुकोबाराय आहेत, नाथ परंपरा आहे, दत्त परंपरा आहे, खूप आहेत महाराज. साधूला विचारा, ते तुम्हाला चुकू देणार नाहीत, रस्ताच दाखवतील तुम्हाला. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतते, तेनेची पंते चालू जाता न पडे गुंता कुठे काही. त्या पिवळ्या कपड्यावाल्या प्रेमानंद बाबाला दोन किडण्या नाहीत रे दादांनो, पण दोन किडण्या नसणारा साधू आजपर्यंत जिवंत का? ते म्हणतात मी राधा राणीचं भजन करतो म्हणून जिवंत आहे. मग त्या राधा राणीला आपण बाजारातली कस काय म्हणता, तिला फिरणारी कस काय म्हणता? असं म्हणू नका. म्हणायचे असेल तुम्हाला तर राधे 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 हे श्याम सुंदरा, राधे राधे हे श्याम सुंदरा. नेई आता झडा करी आपुल्या मंदिरा. ही राधा आहे. आणि आता झडा करी आपुल्या मंदिरा, राधे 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 हे श्याम सुंदरा, राधे राधे हे श्याम सुंदरा, राधे राधे हे श्याम सुंदरा. क्षणभरी घरी असता करी खोडी शारंग पाणी, खेळावया बाहेरी जाता आळ घेती गवळणी, थापटोनी निजविते पळोनी जातू राजद्वारा, थापटोनी निजविते पळोनी जातू राजद्वारा. राधे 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 हे श्याम, राधे राधे हे श्याम सुंदरा, राधे ग हे श्याम सुंदरा. अशा गवळणी म्हणा, वृंदावनचे गीत म्हणा. वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राम, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राम, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राधे, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राम, वृंदावन का कन कन बोले जय जय श्री राम. तुम्ही वाजवायला म्हणून एवढं म्हणतो मी, फार गोड नाही तर इतक्या वेळात तर संपलं असतं माझं. ऐका ऐका, इतकं सुंदर का म्हणत होतो. कान्होपात्रा नाचायला लागली, छान भजन करायची. विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला. मस्त नाचायची, गोड भजन करायची. भजन संपत नव्हतं, नऊ वाजल्यामुळं संपावं लागलं आपल्याला. आपले नऊ वाजले ना, तिचं भजन रंगलं होतं, इतके सुंदर दिसायची. तिचं गाणं, तिचं बोलणं, तिचं भजन लोकांना आवडायचं, लोक तिला पाहायला यायची. काय मुलगी नाचते. तिच्यावर एका राजाची नजर पडली. त्या राजानं आदेश काढला, या मुलीला आपल्या दरबारात नाचायला आणा. आणि पोरीच्या कानावर बातमी आली की बिदरचा राजा मला त्याच्या दरबारात घेऊन जाणारे. पोरगी पुढे पकडणारे मागे देवाच्या पायापर्यंत आली. आपलं मस्तक देवाच्या पायावरती ठेवलं आणि आपला प्राणच देवाला देऊन टाकला. तर सगळ्या ब्राह्मणानं तिला मंदिरात ठेवल्यानंतर रात्री भगवंताने एका ब्राह्मणाच्या स्वप्नामध्ये जाऊन सांगितलं, हिची माती वाळवंटात करू नका, हिची माती स्मशानात करू नका, हिला मंदिरात माझ्या उजव्या हाताला जाळा. मंदिरात उजव्या हाताला जाळलं गेलं. जिथं माती झाली तिथे एक झाड उगवलं. साडेसातशे वर्षापासून पांडुरंगाच्या मंदिरात ते झाड बांधून ठेवलेलं आहे. तुम्ही कोणीही दर्शनाला गेलात तर तुमचं पहिलं कपाळ त्या कान्होपात्रेच्या झाडाचं दर्शन घेतं आणि मग देवाचं दर्शन आपल्याला मिळतं. त्या कान्होपात्रेला तुम्ही विचारा, का ग बाई आम्ही तर देवाच्या दर्शनाला येतो ना ग, मग तुझं दर्शन आम्हाला का? धन्य कान्होपात्राजी झाली भाग्याची वो, झाली भाग्याची. काय झालं? भेटी झाली ज्ञान देवाची गे म्हणून या. मला संत विचारात येण्याचं भाग्य लाभलं. मी कोणत्या कुळातली मला माहिती नाही, मी वेश्येची मुलगी आहे मला माहिती नाही, पण नामदेवरायच्या कीर्तनात ज्ञानोबरायांचं मी दर्शन घेतलं. संत विचारात आले, या अक्कांच्या विचारात आले, देवाच्या विचारात आले, देवाच्या पायावरती नतमस्तक झाले. तर देवाच्या आधी माझं दर्शन मिळतंय का? तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. संत विचारात जन्मालो त्याचे, आजी फळ झाले साचे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा
विठोबा
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई, विठोबा हरी जय जय हरी जय
हरी जय जय हरी जय जय विठोबा
विठोबा हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय विठोबा
हरी
हरी जय जय हरी जय जय विठोबा
हरी
हरी जय जय हरी जय जय विठोबा
हरी जय जय हरी जय जय विठोबा हरी
हरी जय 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 हरी जय जय विठोबा रखुमाई.
गोपाल कुमारी हरी
गोपाल
गोपाल कुमारी गोपाल कुमारी
गोपाल गोपाल
कुमारी।
गोपाल
वा वा, टाळी वाजवा गिरजीनाथ महाराज वा. इकडे अर्जुन महाराजाला एक घाला, कोण घाला अर्जुन महाराज, दोन वादक अगदी अर्जुनासारखे. वा गिरजीनाथ महाराज तुम्ही आज आले, फार मोठा आहे बरं का महात्मा, मोठा वादक आहे. सगळे असे डुलतच होते. अय यार पाच मिनिटं, अ महिला, अय आई, अय अय दोन मिनिटं, दोन मिनिटं बसा बसा, अजून नऊला दोन मिनिटं बाकी आहेत. नऊ वाजून एक मिनिटाला पंगतच बसवतो मी, तुम्ही काळजी करू नका. माझे वेळेच्या बाबतीत तुम्ही ढोक महाराज नंतर अक्रूर महाराज, तुम्ही काळजी करू नका. वेळेच्या बाबतीत तुम्ही टेन्शनच घ्यायचं नाही. नऊ वाजून एक मिनिटाला पंगत, दोन मिनिटं बाकी आहेत नऊला अजून. दोन चरण सोडली मी तुम्हाला, दोन चरणासाठी कथा सांगितल्या. जन्माच्या सोन्यासाठी संतांनी कसं सार्थकता करण्यासाठी संधीचं सोनं केलं आणि संत विचारात आल्यावर एका वेश्येची मुलगी मंदिरात जागा मिळवते. तुम्ही संत विचारात या, हा संत विचार आहे. हो, या संत विचारात सगळ्या तरुणांना विनंती आहे, आपल्या देशाला थोडा एक कलंक लागलाय जातीवादाचा, आपल्याला ते मिटवायचे बरं का. वारकरी संप्रदायाचे एक संप्रदाय तो सगळ्याला धरून चालतो. इथं संप्रदाय जात मानत नाही, मराठी, माळी, कुणबी, धनगर, वंजारी इथं नसतं बरं सगळं. इथं सावता महाराजांचे अभंग तेवढेच प्रिय आहेत जेवढे माऊलीचे आहेत, जेवढे माऊलीचे प्रिय आहेत तेवढेच चोखोबरांच्या पत्नीचे अवघा रंग एक झाला. म्हणे चोख्याची महारी. सगळ्या संतांना एकत्रित आणलं ज्ञानेश्वर महाराजांनी आणि सगळ्या समाजाला एकत्रित आणलं शिवाजी महाराजांनी. तानाजी कोंडाणा हवाय, मुरारबाजी पुरंदर शूटिंग करणारा पोरगा त्याच्या छातीवर इथं शर्टावर शिवाजी महाराजांचं चित्र आहे, मला आनंद वाटला. ऐका ऐका, शिवाजी महाराज अंगावर घालतात, माझ्या गळ्यात सोन्याचा शिवाजी महाराज आहे बरं का, सोन्याचा घातलेला आहे मी. रोज तुम्ही शिवाजी महाराजावर प्रेम करता, सावता महाराजावर प्रेम करता, निळोबारावर प्रेम करता, तुकोबारावर प्रेम करता, काय गोड सप्ताह गोलटगाव. ऐका ऐका, सगळ्यांना एक विनंती, आपल्याला सगळ्या धर्माला एकत्रित यायचंय. तानाजी कोंडाणा, मुरारबाजी पुरंदर, येसाजी सज्जनगड, जातो की राज, जातो की राज, जातो की राज, माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण, मातंग, मुस्लिम, सगळ्या समाजाची पोरं एकत्रित आली. पोरांनो, भगवान शंकराचं मंदिर गाठलं पुणे जिल्ह्यात, रायरेश्वराचं मंदिर आहे. हातातला बेलभंडार भगवान शंकराच्या पिंडीवरती फेकला आणि महाराष्ट्रात आवाज घुमला, हर हर.
आमचे दोन चार जण इमानदारीने म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले थोडी आहे नाही ना? म्हणजे मग सगळ्यांनी दोन हात वर करा, सगळ्यांनी करा, सगळ्यांनी करा. वा बघा अक्का किती सुंदर सप्ताह आहे. वा धन्यवाद बरं तुम्हाला, तुमच्या साधुत्वाला आमचं वंदन आहे. अक्का साहेब बसल्यात, इतका छान. अर्धाली करू नका, ओरिजिनल करा. वा अय टाळकरी करा ना, मर्द आहेत ना तुम्ही, काही शंका आहे? शाबास शाबास. वा ज्यांनी ज्यांनी हार घातले त्या सगळ्या मान्यवराला धन्यवाद. हा, ज्यांनी पंक्ती दिल्यात, ज्यांनी अन्नदान केलंय, खाली नका येऊ देऊ हात, नामर्द होताल, वैत ठेवा. ऐका ऐका, आणि हात वर आहेत. ऐका रे दादांनो, ऐका ऐका. गोलटगाव सगळ्या समाजाची माणसं मंडपात बसलेली आहे. श्रीकांत महाराज काय गोड नियोजन केलं, वा वा वा. श्रीकांत माझा जीवलग पोरगा आहे हा बरं का. वा गिरिजनाथ महाराज किती गोड वाजवलं. अक्का बसल्या, त्यांना साष्टांग प्रणिपात आहे, त्यांनी एवढा समाज घडून आणलाय, गावाला एक्केचाळीसवा सप्ताह दिलाय. वेरूळला मी येतो तुमच्याकडे आता दर्शनाला आई बरं का. अहो, तुमच्या तुम्ही आमच्या आई समान आहात. हात वर करा आणि हात वर करून टाळी नका बाजू, आता वाजवली आपण सगळ्यांनी. हात वर करा आणि ज्याचा हात वर आहे इमानदारीनं मी हरहर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्यानं महादेव म्हणा. आपल्याला छत्रछायेखाली यायचं एक सगळ्या समाजाला. मी हरहर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्यानं महादेव म्हणा. मी हरहर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्यानं महादेव म्हणा. असा आवाज काढा, असा आवाज काढा, कळू द्या तुमच्या संभाजीनगर जिल्ह्याला काय त्या गोलटगावला नारळी सप्ताह चाललाय. बोला हर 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 हर. या खाली घ्या. आताशी रेंज आली बघा. असं जगा, सगळ्यांनी एकत्रित या आणि संत विचारात या. संत विचारात आलं की कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आणि मगाशी सांगून गेलो, तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. काळ बाधा करत नाही कधी, तुम्ही सांभाळिले संती मिळेल काय. जन्म आलो त्याचे आजी फळ झाली साचे. ज्ञानेश्वर माऊली
माऊली माऊली माऊली माऊली
विठ्ठल जय जय आ बोलिले लेकुरे देवा.
करा क्षमा
तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा
करा क्षमा अपराध महाराज मी सिद्ध ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत.
भगवान परमात्म्याच्या कृपेने तथा सकल साधू संतांच्या आशीर्वादाने व श्री हरिभक्तीपरायण परमपूज्य सद्गुरू अक्का महाराज ताईंच्या प्रेरणेने फिरता नारळी अखंड हरिनाम सप्ताह वर्ष एक्केचाळीसावे व हे एक्केचाळीसाव्या वर्षाचं नारळ श्री क्षेत्र गोलटगावच्या वाट्याला आलेलं आहे. बरोबर चौथ्या ते पाचव्या मिनिटाला सूचना संपवणार आहे, त्याच्यामुळे कोणी उठू नका. मी सूचना संपवल्याशिवाय पंगतच बसणार नाही, उठूच नका अजिबात, जागेवर बसा. आणि या सप्ताहामधील आजच्या द्वितीय दिवसाची कीर्तनरूपी सेवा श्री हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नामवंत कीर्तनकार कीर्तन केसरी श्री अक्रूरजी महाराज साखरे गेवराईकर यांनी समस्त ग्रामस्थ मंडळींच्या व आयोजकांच्या विनंतीला मान देऊन ही सेवा पार पाडली. तद्बद्दल श्री गुरु महाराजांचे मनपूर्वक आभार. आजच्या दुसऱ्या दिवसाचा दैनंदिन कार्यक्रम असा की सकाळी काकडा भजन संपन्न झाल्यानंतर तदनंतर लगेच गुरुचरित्र पारायण संपन्न झालेलं आहे. सकाळचा नाश्ता श्री अशोक अण्णा शिंदे देमनी वाहेगावकर यांचा झाला. तदनंतर दुपारचं भोजन श्री डॉक्टर नामदेवरावजी गाडेकर साहेब व श्री विनोद भैया पाटील यांचं संपन्न झालेलं आहे. आणि सायंकाळचं भोजन श्री राधाकिसन पठाडे बापू सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांचं संपन्न झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आजच्या सप्ताहासाठी आजच्या दिवसासाठी पंक्तीसाठी ज्या गावांनी पोळ्या दिलेल्या आहेत त्यांचे सर्व गोलटगावकर ग्रामस्थ मंडळींच्या वतीने मी विशेष आभार मानतो. त्यामध्ये प्रामुख्याने कौडगाव.